महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
बघा, आज जे उद्घाटन झालेलं आहे त्यामध्ये आपण जे समजा विद्यार्थी आपल्याकडे येणार आहे समजा, बरोबर, जे काय आज आपण हा प्रोग्राम राबवलेला आहे त्यामागचं कारण एक आहे की आपल्याकडे एक अभ्यासिका पण आहे, बरोबर. त्यामध्ये कमी खर्चामध्ये योग्य आपल्याला क्वालिटी कसं देता येईल, आपण त्याच्यावरती एक आपण ते महत्वाची गोष्ट आहे आपल्यासाठी, ते आपण या दृष्टिकोनाने करणार आहे.
किती प्रकारच्या बिर्याणी आहेत आपल्याकडे?
आपल्याकडे बघा दोन प्रकारचे, एक व्हेज आणि एक नॉन व्हेज, दोन प्रकारचे बिर्याणी आहेत. आणि यामध्ये आपल्याकडे कंटकी पण राहणार आहे आणि सूप पण राहणार आहे. कंटकी पण राहणार आहे आणि सूप पण राहणार आहे.
बिर्याणीचे शॉप छत्रपती संभाजीनगरमध्ये भरपूर आहेत, परंतु आपल्याकडे काय वैशिष्ट्य आहे?
बघा सर, आपल्याकडे एकतर कमी खर्च आहे आणि त्यामध्ये आपण चांगली क्वालिटी देणार आहे, हे आपलं वैशिष्ट्य आहे सर.
ही कितवी शाखा आहे आपली?
आपली बघा सर, हे तर पहिली आहे, पण भविष्यात चांगले शाखा होऊन जातील आपली.
ग्राहकासाठी जर समजा संपर्क साधायचा असेल तुम्हाला बिर्याणी साठी, तर काय इथलं पत्ता सांगा.
म्हणजे सर कळालं नाही.
Address, address, address.
Address.
Address सांगायचं तुमचं, काय ॲड्रेस आहे?
बघा, आपलं सौभाग्य चौक, सेंट जॉन स्कूलच्या जवळ, छत्रपती संभाजीनगर. आणि
पार्सल पण मिळेल का?
येस, पार्सल पण भेटेल आपल्याकडे. स्विगी, त्यानंतर झोमॅटो यावरती रजिस्ट्रेशन आपलं झालेलं आहे. त्यावरती पण आपलं हॉटेलचं नाव, आपल्या दम बिर्याणी हॉटेलचं नाव आहे.
कार्यक्रम वगैरे असेल त्याच्यासाठी जर मागवायचं असेल, काही डिस्काउंट वगैरे मिळणार आहे का?
येस. येस, डिस्काउंट राहणार आहे सर, चांगल्या प्रकारे डिस्काउंट आपल्याकडे. ते डिस्काउंट आता आपले तुमचा ऑनलाईन जे आपण इंस्टाग्राम, फेसबुक याच्यावरती आपले ऑफर दिसून जातील.
नॉनव्हेजच्या वगैरे?
काय तुला आवाहन करणार आहे?
काय म्हणले?
बिर्याणी खाणाऱ्या लोकांना काय आवाहन करणार आहे?
आव्हान बघा सर, आपल्याकडे जे बिर्याणी आहे आपण एक त्यामध्ये आपण स्वच्छता ज्याला म्हणतो आपण, बरोबर, एक स्वच्छता त्या नियमानं आपण बिर्याणीचा आपण प्रोग्राम आपण चांगल्या प्रकारे देणार आहे.
स्टाफ कसा सर तुमच्या इकडे? किती लोकांचे स्टाफ?
आपला स्टाफ बघा सर, एक 8 जणांचा स्टाफ आहे. ओके, फक्त काय आज थोडं गडबड झालेली आहे म्हणून आज काही सुट्टीवर आहेत, बरोबर, पण कालांतराने आपल्याकडे 8 जणांचा स्टाफ आहे.
किती लोक येऊ शकतात इकडे?
किती बसू शकता ऍट अ टाइम? आपल्याकडे ऍट अ टाइम 50 लोक बसू शकतात.
फॅमिलीची काही सुविधा आहे का?
येस येस सर. आता काय इथं ना आपण एक पार्टिशन घेणार आहे, इथं फॅमिलीची सुविधा होऊन जाणार आहे.
घरपोच सेवा पण आहे का? घरपोच सेवा पण आहे?
सॉरी,
घरपोच सेवा.
घरपोच सेवा आहे का?
पार्सल सुविधा, येस.
आणि लग्नाचा वगैरे ऑर्डर असले तर?
लग्नाचा ऑर्डर आपण घेतो सर, काही प्रॉब्लेम नाही असं.
अच्छा.
आणि समजा इथं समजा आपली जास्त समजा जागा कमी पडू लागली तर आपल्याकडे वरती 100 लोकांचं बी हॉल आहे, ते पण आपण अरेंज करू शकतो.
अच्छा, पार्टी.
आणि हा, ज्याला समजा बर्थडे वगैरे करायचा आहे, ज्याला काही प्रोग्राम अरेंज करायचा आहे, त्यासाठी पण आपल्याला वरती हॉल दिलेला आहे. तर आपण तिथं बर्थडेचे जे काही प्रोग्राम असतील, समजा इव्हन दो काही कार्यक्रम राहतात घरचे पण, बरोबर, कुंकू किंवा एंगेजमेंट वगैरे जे राहत ते पण आपण घेऊ शकतो.
जे कुक आहे सगळे इकडे संभाजीनगरचे आहे का?
नाही, आपले जे कुक आहेत ते जे आपण कोलकात्याचे कुक बोलवलेलं आहे. Yes, special. Yes.
दम बिर्याणीचं वैशिष्ट्य काय आहे?
दम बिर्याणी म्हणजे सर आपली कोळशावरची बिर्याणी आहे सर. आपण गॅसवरती पण एक फक्त आपण तिथं जे आपलं राईस आहे त्या बाउल करणार आहे, बाकी आपण कोळशावरती आपण त्याला मॅक्झिमम कोळशावरती बनवणार आहे आपण.
कोळशावर दम केल्यामुळे त्याची
टेस्ट बदलेल सर. Yes yes.
किती प्रकारची बिर्याणी आपल्याकडे?
बघा आपल्याकडे सर आताच सांगितलं मी व्हेज आणि नॉन व्हेज. आता नॉन व्हेज मध्ये बी वेगवेगळे प्रकार आहेत, तंदूर बिर्याणी येणार आहे, बरोबर, वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, असे बिर्याणी आपल्याकडे राहणार आहे.
तुमचं नाव सांगा सर.
मी प्राध्यापक अमित गंगाराम जिरे, मी कार्यरत आहे कलावती कॉलेज ऑफ फार्मसी आणि मी डायरेक्टर पण आहे कोचिंग क्लास. येस.
आपण हे दम बिर्याणीचा एक प्रोग्राम आणलेला आहे. आपण इथं एक वैशिष्ट्य म्हणजे एक हायजेनिक हा प्रकार आपण इथे यूज करणार आहे. आणि विशेष म्हणजे आपण स्वच्छता प्लस कमी रेटमध्ये कशी लोकांना क्वालिटी दिली जाईल आपण हे एक त्याच्यावर एक फोकस करणार आहे. आणि याच्यानंतर किती आपल्या लोकांच्या सेवेमध्ये तत्पर राहता येईल हे पण आपण एक प्रोग्राम करणार आहेत. आणि याच्यामुळे काय होणार आहे, आता इथं गावाकडून आलेले खूप लोक आहेत. दम बिर्याणीचे जर तुम्ही रेट बघितले तर आसपासमध्ये खूप रेट आहेत, पण आपण एक कमी पैशात कशी लोकांना क्वालिटी देता येईल हा एक आपला एक मेन उद्देश राहणार आहे. धन्यवाद सर.
मोठ्या थाटात आणि उत्साहात चालू आहे. काय सांगाल सर?
आज बिर्याणी हाऊसचं उद्घाटन एक बिर्याणी हाऊसचे अमित जिरे व लखन मिसाळ यांनी सुरुवात केली. आज उद्योगाची, नवीन उद्योगाची सुरुवात केली. या उद्योग सौभाग्य चौक N 11 Mayur park रोडवर आहे, जळगाव रोडवर.
आज पहिल्याच दिवशी चांगला प्रतिसाद भेटलेला आहे दम बिर्याणी हाऊसला. व इथून पुढे चांगल्या चांगल्या ऑफर ग्राहकांना देत राहणार आहे ते. आणि आज पहिल्या दिवशीच एक दोन कस्टमरांची चांगली प्रतिसाद भेटला चांगला ग्राहकांचा. इथून पुढेही चांगलं उद्यापासून चांगली सुरुवात होईल.
तुम्ही टेस्ट घेतली, कशी वाटली टेस्ट?
टेस्ट एकदम छान होती. आणखीन त्याच्यामध्ये उद्यापासून आज थोडं गडबड असल्यामुळं, आज थोडं गर्दी असल्यामुळं थोडं टेस्ट मध्ये थोडं हे झालं, पण उद्यापासून आणखीन त्याच्यामध्ये खूप सुधारणा करण्यात येईल. आज थोडी ग्रेव्ही झाली नाही, त्याच्यानंतर आज थोडी अडचणच आली आज गर्दी जास्त असल्यामुळे, पण उद्यापासून एकदम चांगलं आणि एकदम ओके मध्ये चालू होऊन जाईल.
ग्राहकांसाठी काय काय सुविधा आहे तुमच्याकडे?
ग्राहकांसाठी आपण कंटक्की बिर्याणी, कबाब सुरू करणार आहे उद्यापासून. आज फक्त बिर्याणीच चालू केले.
आणखीन काय आहे सर, ते फक्त इथं आपल्या पाहुणे म्हणून आले, त्यांना आणखी इंटरनल गोष्टी माहिती नाही, म्हणून जास्त सांगू शकत नाही, बरोबर.
हा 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 बरोबर.
आम्ही लखन झाले.
तुम्हाला कसं वाटलं इथं बिर्याणी?
हा हा कसं विचारू शकता?
बिर्याणी खूप एक एक नंबर होती, खूप चांगली होती.